मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग 45.
भगवंताकडून आत्मज्ञान ऐकल्यानंतर आणि 11व्या अध्यायात त्यांचं विराट स्वरूप पाहिल्यानंतर या अध्यायाच्या सुरुवातीस अर्जुनाने भगवंतांना असा प्रश्न विचारला की सगुण स्वरूपात ईश्वराची भक्ती करणारा आणि निर्गुण स्वरूपाची भक्ती करणारा यामध्ये कोणता भक्त उत्तम आहे? कोणाचा मार्ग जास्त योग्य आहे? या प्रश्नाचं भगवंतांनी दिलेलं उत्तर हाच 12व्या अध्यायाचा विषय आहे. काही भक्त देवाच्या मानव रूपास, मूर्ती अथवा फोटोरूपास पूजतात. त्यांना मानवातील देव प्रकर्षाने जाणवतो, ज्यात असीम ऐश्वर्य, माधुर्य, सौंदर्य, औदार्य इत्यादी अनंत गुण नित्य विद्यमान राहतात, त्याचं नाव सगुण असं आहे. अर्जुन हा सुद्धा ईश्वराच्या सगुण स्वरूपाची भक्ती करणारा होता. परमात्मा पूर्ण विश्वात व्यापलेला आहे, पण तो कोणालाही दिसत नाही, म्हणून तो निर्गुण निराकार असा संबोधला गेला आहे. काही भक्त त्याला ध्यानामध्ये अनुभवतात. भगवान म्हणतात, मला दोन्ही भक्त सारखेच आहेत. जे माझ्याजवळ मन लावून भक्ती करतात ते मला श्रेष्ठ वाटतात. जे भक्त त्यांची कर्मे मला अर्पण करतात ते मला आवडतात, त्यांचं मी रक्षण करतो. निर्गुण स्वरूपाची भक्ती करणाऱ्यांचा प्रवास क्लेशदायक असतो. संन्यस्त जीवन जगून, मनावर संयम ठेवून, विश्वकल्याणाचा विचार करून जो दिसतच नाही त्यावर श्रद्धा ठेवावी लागते. बऱ्याच वेळेस इतरांना ते पटवून द्यायला कठीण जातं. जेव्हा भक्त देवाच्या सगुण स्वरूपाची भक्ती करतात आणि ज्या वेळेस त्या मानवरूपी देवाने केलेलं चुकीचं कर्म अथवा त्यांचा अनपेक्षित भूतकाळ भक्तांसमोर येतो, तेव्हा त्यांचं मन खिन्न होतं. आपण पाहतो, समाजात युगपुरुषांचे भक्त मोठ्या संख्येने त्यांच्या दर्शनाला आणि प्रवचनाला जातात. त्यांनी सांगितलेले नियम पाळतात. त्यांच्या कंपनीने उत्पादन केलेल्या वस्तू विकत घेतात, देणग्या देतात, त्यांना समर्पित होतात. मग काही काळाने त्या सगुण देवतेचं वेगळंच रूप सर्वांसमोर येतं. मग या भक्ताच्या मनात असं येतं की मी या महापुरुषाला अथवा या देवीला आयुष्यभर पूजलं आणि ते असे निघाले. मग त्यांची भगवंताप्रती श्रद्धा कमी होते. माणसाने जीवनावर नेहमीच श्रद्धा ठेवावी. विश्वातील ही चैतन्य शक्ती म्हणजे ईश्वर माझ्या आयुष्यात सदैव माझ्या पाठीशी आहे, अशी श्रद्धा माणसाने नेहमी मनात ठेवावी. अशा श्रद्धेमुळे माणसाचं जीवन सकारात्मक होईल.
भगवान म्हणतात की इंद्रियांचं संयमन करणारे जे लोक विश्वाच्या हितामध्ये मग्न आहेत, असे निर्गुणाची उपासना करणारे भक्त शेवटी मलाच येऊन मिळतात. शेवटच्या 8 श्लोकात भगवान आवडणाऱ्या भक्ताची लक्षणं अर्जुनाला आणि पर्यायाने आपणा सर्वांना सांगतात. ते आपण आचरणात आणून आत्मपरीक्षण करून स्वतःमध्ये सुधारणा करावी. मनात कोणाविषयी द्वेषाची किंवा क्रोधाची भावना असेल तर ती काढून टाकावी. ज्या मनात द्वेष आणि क्रोध आहे तिथे देव वास करत नाही. याचा आपल्यालाच त्रास होईल. आपणच स्वतःला शिक्षा करतो आहे. मनात नेहमी संतोषाचा भाव असावा, नाहीतर आपण अपूर्ण इच्छांच्या मागे लागून कधीच समाधानी होणार नाही. आपण इतरांना दुखवू नये आणि कोणाच्या बोलण्यामुळे स्वतः दुःखी होऊ नये. अहंकाराचा त्याग करावा, अंतर्मुख राहावं. सुखदुःखाच्या कल्पनेने अस्वस्थ होऊ नये. या पद्धतीनेच माणूस हळूहळू परिपूर्ण होतो. माणसाचं येथील जीवन हे स्वतःचं घर नसलेल्या प्रवाशासारखं आहे. प्रवासामध्ये त्याने ईश्वर प्राप्तीचं ध्येय विसरू नये. मतभेद जरी असतील तरी त्यामुळे कोणाला शत्रू मानू नये. आपले टीकाकार आपल्यातल्या चुका दर्शवून सुधारण्यास मदत करतात, त्यामुळे त्यांचंही मोकळ्या मनाने स्वागतच करावं. अध्याय 13वा. KshetraKshetragnaYoga. ज्ञानी व्हा आणि उत्तम नागरिक बना. आपण कोणाला विचारलं तू कोण आहेस, तर तो स्वतःच्या शरीराचं वर्णन करतो आणि त्याला आवडणाऱ्या आणि न आवडणाऱ्या गोष्टींचा उल्लेख करतो आणि म्हणतो मी हा असा आहे. आपण या देहाचं कौतुक करण्यात मग्न राहतो. गीता सांगते, देह म्हणजे निर्जीव शरीर, त्यातील जीवात्मा म्हणजे देही. देह हा महत्त्वाचा आहे, पण त्याहून अधिक महत्त्वाचा देही आहे. हा देह म्हणजेच क्षेत्र म्हणजेच जमीन आणि त्यातील देही म्हणजे क्षेत्रज्ञ. जमिनीची निगा राखणं जरुरीचं आहे, नाहीतर त्याच्यावर तण माजेल. पण हे जमीन तू किती सुंदर दिसते, या अँगलने तिचा फोटो काढ, त्या अँगलने फोटो काढ, सूर्योदयाच्या वेळी व्हिडिओ काढ आणि सोशल मीडियावर टाक. दर 10 मिनिटांनी तपासायचं किती रिव्ह्यू आले, किती लोकांनी लाईक केले. हे झाले जमिनीचे लाड. सध्या तर याला सीमाच राहिलेली नाही. या सर्वांमध्ये आपण गुंतत जातो. जमिनीला वेळोवेळी पाणी देणं, तिची मशागत करणं, ह्याला जमिनीची निगा राखणं म्हणतात. आपणही या शरीराची निगा राखावी, पण आपला बहुतांश वेळ त्याचे लाड पुरवण्यात जातो.
काही स्त्रिया त्यांचा बराचसा वेळ मेकअप करण्यात घालवतात. देहापेक्षा त्यातील देहीचा विचार व्हावा. हे दृश्य जग सोडून उरतो तो परमात्मा. सर्व विचार संपून गेल्यावर उरतो तो परमात्मा. तोच हे संपूर्ण क्षेत्र व्यापून राहिलेला आहे, म्हणून त्याला क्षेत्रज्ञ असं संबोधलं आहे. जगत म्हणजेच प्रकृती आणि परमात्मा मिळून ब्रह्माची कल्पना अस्तित्वात आली. हे ज्ञान ज्याला प्राप्त झालं तो ब्रह्मज्ञानी. प्रकृती आणि परमात्मा हे सतत कार्यरत असतात. त्यांच्या संयोगाने सर्व जीव उत्पन्न होतात. असं असूनसुद्धा परमात्मा हा प्रकृतीपासून अलिप्त आहे. आपलं कर्तृत्व आपल्यातले गुण ठरवतात. त्यापासून होणाऱ्या सुखदुःखाचा भोगता जीवात्मा आहे असं गीता सांगते. आत्म्याचं ज्ञान हे पराविद्या किंवा ब्रह्मज्ञान म्हणून ओळखलं जातं. गीता सांगते की ज्ञानी व्हा. अपराविद्या म्हणजेच आपण शाळा कॉलेजमध्ये शिकतो ते आणि पराविद्या या दोघांचं परिपूर्ण ज्ञान ज्याला आहे तो ज्ञानी. पूर्वीच्या गुरुकुल पद्धतीमध्ये पराविद्येचं ज्ञान गुरूंकडून शिष्यांकडे पोचवलं जात असे. जोपर्यंत असं ज्ञान कॉलेजमध्ये पुन्हा सुरू होत नाही तोपर्यंत ते ज्ञान द्यायची जबाबदारी आईवडिलांची आहे. शिक्षणाच्या काळात उत्तम नागरिक कसं व्हावं हे शिक्षण देणंसुद्धा आवश्यक आहे. आठवड्यातून एक तास तरी अशा शिक्षणासाठी ठेवलेला असावा असं मला वाटतं. माणसाला जीवनाचं समग्र ज्ञान मिळावं असं गीतेला अपेक्षित आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हा भेद स्पष्टपणे जाणणाऱ्या ज्ञानी साधकाला आत्मसाक्षात्कार प्राप्त होतो. हेच या अध्यायाचं सार आहे. गीता या अध्यायाच्या 7व्या श्लोकापासून ते 11व्या श्लोकापर्यंत ज्ञानी माणसाची लक्षणं सांगते. दोन्ही विद्येचं ज्ञान असलेल्या माणसामध्ये नम्रता असते. मोडेन पण वाकणार नाही अशा प्रवृत्तीचे लोक कधीच ज्ञानी होऊ शकत नाहीत. कारण ज्यामध्ये जीव असतो तीच फांदी वाकते, निर्जीव दांडी मोडते. ज्ञान संपादन करायला वाकावं, नम्र राहावं लागतं त्यासाठी. ज्ञानी माणसामध्ये दंभ नसतो. म्हणजे लोकांना एक सांगायचं पण स्वतःचं वर्तन मात्र त्यानुसार होत नाही. ज्ञानी माणूस जे लोकांना सांगतो ते तो स्वतःच आचरणात आणतो. भगवान श्रीकृष्णांनी जे अर्जुनाला सांगितलं ते त्यांनी स्वतः आचरणात आणलं होतं. सख्ख्या मामाचा वध करून त्याने गोकुळवासियांना कंसाच्या जाचातून सोडवलं होतं, कारण कंस सत्याच्या बाजूने नव्हता.
ज्ञानी नेहमी अहिंसेचे पालन करतो. तो कधीच दुसऱ्यांना बोचेल असं बोलत नाही. दुसऱ्यांवर अत्याचार करून दहशत निर्माण करत नाही. ज्ञानी आत्मसंयम पाळतो. इंद्रियांच्या आहारी जाऊन त्याच्या मनावरचा ताबा सुटत नाही. तो व्यसनाच्या आहारी जात नाही. ज्ञानी जाणतो की अहंकार हा सर्वात मोठा शत्रू आहे, म्हणून तो अहंकाराचा त्याग करतो. फक्त मी आणि माझं असा भाव ज्ञानी माणसामध्ये नसतो. तो सर्वत्र समभाव ठेवून वागतो. तो ममत्वाच्या पाशामध्ये अडकत नाही. भौतिक सुख मायेच्या रूपात समोर येतात आणि आपल्याला ईश्वरापासून दूर करतात हे तो जाणतो. म्हणून भौतिक सुखाच्या मागे न लागता ज्ञानी माणूस ध्यानधारणा करून आत्मचिंतन करतो आणि स्वतःची आध्यात्मिक प्रगतीची वाटचाल सुरू ठेवतो. तो नेहमी सज्जनांच्या संगतीत राहतो. ज्ञानी माणसाचे गुण अंगी बाळगा हा तरुणांसाठी फार मोठा संदेश गीता या अध्यायात देते आहे.